तर उमेदवारी जाहीर होताच उज्ज्वल निकम हे देवदर्शनाला गेले. उज्ज्वल निकम यांनी मुंबा देवीचं दर्शन घेतलंय. सोबतच बाबासाहेबांना सुद्धा अभिवादन करण्यासाठी उज्ज्वल निकम हे चैत्यभूमीवर सुद्धा गेले होते. तर ही दृश्य पाहतोय, उज्ज्वल निकम यांनी चैत्यभूमीवर जात बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन केलंय. तर मुंबा देवीचं सुद्धा त्यांनी दर्शन घेतलंय. उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर होताच उज्ज्वल निकम यांनी सुरुवातीला मुंबा देवीचं दर्शन घेतलं, त्यानंतर चैत्यभूमीवर सुद्धा ते गेले.
आंबेडकर जे आपल्या घटनेचे शिल्पकार आहेत आणि ज्या घटनेच्या आधारावरती मी या देशातील गुन्हेगार देशद्रोह्यांना धूळ चारली, अशा डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा आदर करून या घटनेबद्दल मला अतीव प्रेम असल्यामुळे आज बाबासाहेबांच्या स्मृतीचं दर्शन घेण्याकरता, त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता मी इथे आलेलो आहे.